मुख्यमंत्री झाल्यानंतर Devendra Fadnavis यांनी पहिल्यांदाच आळंदीमध्ये जाऊन संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराजांचं समाधीचं दर्शन घेतलंय. देश विदेशातील शक्तींनी अराजकता माजवण्यासाठी षडयंत्र केलं, वोट जिहाद सारखे विषय काढून विचारांवर आक्रमण करण्याचा प्रयत्न केल्याचं यावेळी Fadnavis म्हणाले. तसंच आपण चुकलो तर कान धरा, चुकलो तर मार्ग दाखवा, समजावून सांगा, कधीही सत्ता आपल्या डोक्यात जाणार नसल्याचा शब्द यावेळी मुख्यमंत्री Fadnavis आंनी पिंपरीतील वारकऱ्यांना दिलाय.
तर जिहाद सारखे विषय मांडून एक प्रकारे आमच्या विचारांवर कसं आक्रमण करता येईल अशा प्रकारचा प्रयत्न हा आपल्या सगळ्यांच्या नजरेस आला. आपल्याला कल्पना आहे की या देशाचा इतिहास सांगतो, जेव्हा जेव्हा इथला सनातन विचार, जेव्हा जेव्हा आमचा धर्म, जेव्हा जेव्हा आमची संस्कृती, आमचे संस्कार हे कमजोर झाले, त्या त्यावेळी आम्ही गुलामगिरीत गेलो. आणि ज्या ज्यावेळी आमच्या संतांनी धर्मजागरण केलं, आमच्या संतांनी समाज जागरण केलं, ज्या ज्यावेळी या भिंती तोडून टाकल्या आणि एक संघ समाज उभा केला, त्या त्यावेळी दिग्विजयी भारत हा आम्हाला पाहायला मिळाला. व्यासपीठाचे मानकरी तुम्ही आहात, आम्ही खाली बसलो पाहिजे, तुम्ही वर बसले पाहिजेत. हे तुमचं व्यासपीठ आहे, कारण हे शक्तिपीठ आहे, ज्ञानपीठ आहे, हे धर्मपीठ आहे. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच निश्चितपणे सांगतो की कुठे चुकलो तर निश्चितपणे मार्ग दाखवा, समजावून सांगा. कधीही सत्ता आमच्या डोक्यात जाणार नाही. आम्हाला कधीही असं वाटणार नाही की संत कोण होतात आम्हाला सांगणारे. आम्हाला माहिती आहे संतच आम्हाला सांगू शकतात, याची खात्री आम्हाला आहे. त्यामुळे जिथे चुकलो तिथे निश्चितपणे आमचे कान धरा, आम्हाला समजावून सांगा, आमच्या चुका आम्ही सुधरवू आणि सन्मार्गाने चालण्याचा प्रयत्न हा निश्चितपणे आम्ही करू, हा विश्वास मी आपल्याला देतो.